मध्ये आम्ही पाहणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना यामध्ये तुम्हाला जे आहे अंगणवाडीमध्ये कसा अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे. तर या व्हिडिओला जे आहे सेवनपर्यंत तर बघा आणि तुम्हाला कोणताही डाऊट असतो तर कमेंटमध्ये तुम्ही जे आहे सांगू शकतात. तर चला जे आहे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि कसा तुम्हाला जे आहे आणि तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर इथे बघू शकता की जे आहे इथे लिहिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना अर्ज, हे फॉर्म दिले आहे. हे फॉर्म जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, या लिंकवर जाऊन तुम्ही डाउनलोड करून आणि प्रिंट करून तुम्ही जे आहे भरू शकतात. नाहीतर जे अंगणवाडी केंद्रमध्ये जे आहे मोफतमध्ये जे आहे भेटणार आहे.
इतना वैल्यू है।
पहिला जे आहे तुम्हाला जे आहे महिलेचे संपूर्ण ला नाव जे आहे इथे लिहायचे आहे आणि नंतर महिलेचे लग्नापूर्वीचे काय नाव होते हे लिहायचे आहे आणि महिलेचे लग्नानंतर काय नाव झाला हे लिहायचे आहे आणि जन्म दिनांक काय आहे.
टम का है
फर्स्ट जे आहे तुम्हाला दिनांक, महिना आणि वर्ष लिहायचे आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे, महिलाचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे इथे आणि ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका हे जे लिहायचे आहे. पिनकोड काय आहे हे आणि जन्म ठिकाण काय आहे, शहर कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, तालुका आणि राज्य महाराष्ट्र. महाराष्ट्राचे जे आहे बाहेरचे जे महिला आहे त्यांच्या जे आहे यामध्ये अप्लाय करू शकतात का? आणि कोणी जे आहे महिला जे आहे महाराष्ट्राच्या बाहेर जन्मा ज जन्म झाला आहे आणि जे आहे हो हे महिला जे आहे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही माणूस जे आहे पुरुष पेक्षा जे आहे जे त्यांच्या पैसा लग्न केलं आहे, म्हणजे जे आहे पुरुष जे आहे महाराष्ट्राचे आहे आणि महिला जे आहे अदर इतर कोणत्याही राज्याची इतर कोणत्याही राज्याची आहे, तर हे पण जे आहे यामध्ये अर्ज जे आहे भरू शकतात.
बात करें तो एक ही के रिस्पेक्ट में करेगा।
पण जे आहे यामध्ये तुम्हाला जे आहे पुरुषाचे आहे पत जे आहे त्या नवऱ्याच्या जे आहे यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट नाही तर मतदानपत्र नाही तर जे आहे
ट्वेल्व
जन्म दाखिला आणि जे आहे शाला सोन्याचे पत्र हे सगळे पाहिजे आणि मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक हे लिहायचे आहे. महिलेचे जन्म हे इथे लिहिलं आहे, महिन्याचे जन्म परराज्यातील असल्यास पतीचे नाव.
अच्छे से बात
अगर मतलब यांचा अर्थ आहे की कोणत्याही मन महिलाचा ना जे आहे जन्म परराज्यातील झाला आहे, जसं गुजरातमध्ये झालेले आहे, यू पीमध्ये झालेले आहे आणि बिहारमध्ये.
चलता है।
आणि जे लग्न कोणत्याही जे आहे महाराष्ट्राचे जे आहे माणूस पैसा केलेला आहे, तर यामध्ये जे आहे यांच्या जे आहे पतीचा शहर, जिल्हा, तालुका, राज्य जिथे लिहायचे आहे आणि शासनाच्या इतर कोणत्याही तुम्ही जे आहे जे आहे तुम्ही योजना घेत आहे यामध्ये लिहायचे आहे. अगर होय आहे आहे तर तुम्ही लिहायचे आहे किती रुपये घेतात आहे पंधराशे, आणि नाही घेत आहे तर या होय जे आहे नाही लिहायचे आहे आणि नाही नाहीवर टिक करायचं आहे. वैवाहिक स्थिती काय, विवाहित आहे की घट स्थापित आहे, विधवा आहे, कोणता आहे असा विवाहित टिक करायचा आहे. आणि कोणी विधवा आहे हे पण जे आहे अप्लाय करू शकतात आणि जे अविवाहित आहे हे पण सग जे अप्लाय कर करू शकतात. एक कुटुंबमध्ये दोन जे आहे महिला जे आहे या ॲप्लिकेशन जे आहेत भरू शकतात.
कम हो जाएगा। ये टू ए कहाँ है? टू ऊपर होता है ना, ऊपर
बँकेचे पूर्ण नाव लिहायचे आहे आणि बँकेचे खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक लिहायचा आहे आणि I F C code काय आहे.
कर सकते यार, एक ही चीज के बारे में बात
आपला आधार कार्ड बँक खात्याला जोडले आहे का हे पण जे आहे इथे लिहायचे आहे.
नहीं यार।
आणि नारी शक्ती प्रकार काय आहे, सामान्य यांचा अर्थ आहे कोणी जे आहे या फॉर्मला भरत आहे, सामान्य महिला की अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, सेतू सुविधा केंद्र असा, नाहीतर ग्रा ग्रामसेवक कोणी या जे आहे फॉर्मला भरत आहे.
इसका आंसर कुछ
आणि इथे कोणकोणत्या कागदपत्र पाहिजे, फर्स्ट हे आधार कार्ड कंपल्सरी पाहिजे, सर्वांना आधार कार्ड जे पाहिजे पाहिजे. आणि अधिवास प्रमाणपत्र नाहीतर जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचे दाखला, यामध्ये कोणतेही एक पाहिजे. आणि जर तुम्हाला इथे कोणताही एक नाही आहे ज तर तुम्ही जे अधिवास प्रमाणपेक्षा तुम्ही जे आहे यांच्याऐवजी तुम्ही राशन कार्ड नाहीतर मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला यामध्ये कोणत्याही चारमध्ये तुम्ही एक टाकू शकतात.
ये आंसर शाम को होता
आणि राशन कार्ड जे आहे तुम्हाला जे केसरी आणि पिवळा पाहिजे.
आएगा।
उत्पन्न प्रमाणपत्र जे आहे पाहिजे आणि उत्पन्न प्रमाणपत्र नाहीतर जे आहे की पिवळे आणि केसरी रेशन कार्ड. यांच्या अर्थ तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नाही आहे तर तुम्ही जे आहे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड टाकू शकतात. आणि इथे राशन कार्ड कोणताही टाकू शकतात, असा नाही की इथे जे आहे जे पांढरा पण टाकू शकतात, पण इथे नाही. इन्कम सर्टिफिकेट नाही आहे तर तुम्ही पिवळे आणि केसरी जे आहे राशन कार्ड टाकू शकतात. आणि तुम्हाला कर तुमच्याकडे जे आहे डोमिसाईल सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट नाही आहे तर तुम्ही जे आहे कोणत्याही रंगच्या जे आहे राशन कार्ड टाकू शकतात. आणि अर्जदाराचे हमीपत्र हे पण जे आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जे आहे जाऊन इथे डाउनलोड करा. आणि बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, महिलाचा फोटो आणि महिलाचा जन्म परराज्यातील शाळा ज असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र पंधरा वर्षापूर्वी, मला यांचा अर्थ आहे की जे आहे तुम्हाला टाकायचं आहे पंधरा वर्षापूर्वीचे पाहिजे असं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला. अर्जदाराने सदरचा अर्थ अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्हाला जमा करायचे आहे. आणि हे जे आहे हे हमी प जे आहे हमीपत्र आहे, यामध्ये तुम्हाला घोषित करायचे आहे की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न जे आहे कमी आहे, जे आहे टू पॉईंट फिफ्टी लॅक रुपयापेक्षा अधिक नाही आहे, अडीच लाखपेक्षा कमी आहे, टिक करायचं. आणि माझ्या उत्पन्न प्रमाणपत्र नसलेल्या मला पिवळे किंवा राशन कार्ड मी देतो असा. माझ्या कुटुंबातील सदस्य कोणी कोणी आयकर इन्कम टॅक्स दाता नाही आहे आणि मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील कोणी जे आहे कर्मचारी नाही आहे सरकारी. आणि मी जे आहे सगळे तुम्ही जे आहे ते मी शासनाच्या इतर विभागातील जे आहे यांना दरम्यान पंधराशे किंवा यापेक्षा अधिक कमाई लाभ घेत नाही असा टिक करायचा आहे. आणि माझ्या कुटुंबाला कोणी खासदार आमदार नाही आहे. हे सगळे जे आहे माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला नाही असं तुम्हाला जे आहे लिहायचं आहे. आणि तुम्हाला जे तुमच्याकडे एक ओ टी पी येईल आणि जे आहे यहाँ पर तुमचे की तुम्हाला जे आहे महिलांना इथे सही करायचं आहे. आणि हे तुम्हाला जे आहे भेटणार आहे, हे जे पर्ची पावती भेटणार आहे, ती पावती तुम्हाला जे आहे तुम्हाला जे आहे तुमच्याकडे सर्व ठेवायचे आहे. आणि या पावतीमध्ये नोंदणी क्रमांक लिह लिहायले होते आणि जे आहे इथे नोंदणी क्रमांक जे आहे लिहिणार आहे. आणि नोंद जे आहे हे नोंदणी क्रमांक तुम्हाला जे आहे भविष्यासाठी ठेवायचे आहे आणि तुम्ही ट्रॅक करू शकता की तुमचा अप्लाय रिजेक्ट झाला की अप्लाय जे आहे एक्सेप्ट झाला. असा तुम्हाला जे आहे अप्लाय करायचं आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. क कशासाठी इलेक्शन येत आहे म्हणून जे आहे हे नवीन.